नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विविध भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनल म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. बघा, दरवर्षी आपण जो पोषण अभियान राबवतो तो अभियान आपण राबवत असताना आपला जो कालावधी असतो तो ह्यावेळेस बदल झालेला आहे. तर सर्वप्रथम 1 सप्टेंबर तर 30 सप्टेंबर हा आपला दरवर्षीचा कार्यक्रम असतो, परंतु यावर्षी शासनाने 17 सप्टेंबर तर 16 ऑक्टोबर असा आपल्याला 30 दिवसाचा कालावधी पोषण अभियानासाठी दिलेला आहे. आणि यावेळेस कार्यक्रमाचा इतका बदल झालेला आहे, खूप सारा बदल झालेला आहे. मी तुम्हाला त्या डॅश एंट्री करत असताना ते सांगणारच आहे, परंतु आज माझ्या समोर माझ्या गावातील महिला उपस्थित आहेत आणि त्यांना मला काही सांगायचंय, म्हणून मी आजच्या चॅनल व्हिडिओच्या माध्यमातून थोड्या वेगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आपण दरवर्षी कार्यक्रम राबवत असतो, सगळ्यांना माहिती असेल, ही फॅक्ट आहे. आपण कार्यक्रम खूप राबवतो, सगळ्या अंगणवाडी सेविका असतात, सगळ्या मनापासून काम करत असतात, सगळ्यांना वाटतं की आपण अशा पद्धतीने कार्यक्रम करायचा, प्रत्येकाची मनापासून तळमळ असते. पण आपलं दुर्दैव काय असतं की आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये महिला येत नाही. वास्तविक बघायला जर केलं तर ह्या कार्यक्रमासाठी महिला आणि पुरुष, आपल्या कार्यक्रमासाठी महिला आणि पुरुष दोघांनी येणं महत्वाचं आहे. का महत्वाचं आहे ते पण लक्षात ठेवा. बघा, आपण आपल्या मुलाला जन्म देत असताना आई आणि वडील दोघांची गरज असते, हे सगळ्यांना माहिती आहे. सगळ्यांना माहिती, याच्याशिवाय शक्य आहे का? एकटी आई बाळाला जन्म देऊ शकते का? सगळ्या गोष्टीला तुम्ही सहमत आहात का? मग त्या पद्धतीने आपल्याला बाळाची पुढे पण काळजी घ्यायची. आता तुम्ही बाळाची काळजी घ्यायची म्हणजे तुम्हाला फक्त बाळाचं पोषण करायचंय का? अजिबात नाही. बाळाच्या पोषणासोबत बाळाची जे सर्वांगीण विकास असतात ते पण तुम्हाला साधायचे. मग ते सर्वांगीण विकास साधत असताना तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची ते पण घेणं खूप महत्वाचं. आपलं बऱ्याच वेळेस काय चुकतं, आपण काय करतो, आता आम्ही जेव्हा गृहभेटीला जातो किंवा आम्ही बोलतो तेव्हा आम्हाला माता सहज सांगून देतात. आम्ही म्हणतो ना, ताई याचं वजन खूप कमी आहे, असं वाटते की हा या श्रेणीत येतोय, ते सहज म्हणून देतात. ताई तू घरा खास ना, तो दिनभर 4-5दा खास, म्हणजे हे उत्तर येतं. आता अहिराणी भागात राहते त्याच्यामुळे अहिराणीचे शब्द व्हिडिओमध्ये येतील, तुम्हाला पण ते परिचित होते. बघा, असं घडतं की सहज बोलून जातो आपण, तो गरादा खास, पण तो गरादा नाही, तुम्ही त्याचं मोजमाप ठेवा. 1 वर्षाचं बाळ आहे, त्याने कमीत कमी 5 ते 6 वेळेस खायला पाहिजे. म्हणजे जसं जसं तुमच्या बाळाचं वय वाढतं ना तसं तसं त्या बाळाची आहाराची कॅपॅसिटी ही वाढायला पाहिजे. का वाढायला पाहिजे? कारण की तो सुरुवातीला असतो नुसता पडून असतो, थोडंफार हालचाल करतो, त्याला कमी लागतं. मग तोपर्यंत तो त्यापर्यंत स्तनदा माता असते, म्हणजे आई त्याला स्तनपान करते, त्याचं दूध आहार पूर्ण होतो. 6 महिन्यापर्यंत निवड आणि निवड स्तनपानवर बाळाचं भरण पोषण अगदी योग्यरित्या होतं. फक्त त्या कालावधीमध्ये काय करायचंय त्या मातेने, काय करायचंय, त्याला झोक्यात टाकल्यानंतर त्याला वेगवेगळ्या प्रकारचे कलर त्याच्यासमोर लावायला पाहिजे, जेणेकरून तो आकर्षित होईल, त्याला कलरांची ओळख, म्हणजे तो अट्रॅक्ट होईल, त्याची जी नजर आहे डोळ्यांचा त्याचा व्यायाम आहे, ही पहिली गोष्ट होते. आणि तो वेगवेगळ्या प्रकारचे कलर बघेल म्हणजे त्याला काहीतरी कुतूहल वाटतं, ते हसतं, म्हणजे त्याचा जो भावनिक विकास आहे. आता बाळ हसतं, बाळ रडतं, याच्यामध्ये काय होते, त्याच्या भावना व्यक्त होतात. या गोष्टी लक्षात ठेवा. म्हणजे 6 महिन्यापर्यंत बाळ होतो तोपर्यंत त्याला वरचा आहार घ्यायचा नाही, फक्त आईच्या आहाराकडे तुम्हाला लक्ष केंद्रित करायचे. जर आई व्यवस्थित खाईल तर बाळाच्यासाठी जे त्याला आईच्या पासून म्हणजे आईला स्वतःचं जेवण करून त्याला बाळासाठी अजून अतिरिक्त आहार तयार करायचा. मग तिला अतिरिक्त जेवणाची गरज आहे किंवा नाही तेवढं सांगा मला.
आहे.
आता मी नॉर्मली म्हणजे माझी मुलं मोठे झाले, तुम्ही पाहतात माझी मुलगी मोठे झाले, मला काही गरज आहे, पण मला माझ्या कॅपॅसिटीला जेवढं लागतं तेवढं जेवण मी करणार. पण या मातेला, गरोदर मातेला किंवा स्तनदा मातेला तिला स्वतःचं जे रेग्युलर लागतं ते सोडून तिने अतिरिक्त खायला पाहिजे. मग ते तिने किती वेळ खायला पाहिजे? कमीत कमी आम्ही सांगतो 4 वेळेस खा, तुम्हाला जशी भूक लागेल तशी खा, 4 वेळा तिच्या झाल्याच पाहिजे. आता आमच्याकडे बऱ्याचशा माता येतात, 1 वाजेपर्यंत ती मातेने काहीच खाल्लेलं राहत नाही. मला सांगा, हे तिचं खाणं हे तिचं तिच्या बाळासाठी आणि तिच्यासाठी योग्य आहे का? मग डिलिव्हरीमध्ये कॉम्प्लेक्स होतात, तिला SB व्यवस्थित राहत नाही, मग पळापळ करावी लागते, तुमचे पैसे जास्तीचे खर्च होतात. मग त्याच्यापेक्षा तुम्हाला 4 वेळेस जर जेवण सांगितले तर त्या मातेचं 9च्या आत कुठल्याही परिस्थितीमध्ये नाश्ता व्हायलाच पाहिजे. कोणाचा? गरोदर मातेचा, स्तनदा मातेचा, दोघांचाही. कारण की स्तनदा मातेला बाळाला दूध पाजायचे म्हणून तिच्या पोटामध्ये असेल, म्हणजे आपण काय म्हणतो, आड्यात असेल तर पोर येते, बरोबर? हा, मराठी म्हणायची म्हणजे तुमच्या आड्यात म्हणजे तुमच्या विहिरीतच पाणी नसेल तर तुम्ही काय ओढून काढणार? म्हणून त्या मातेच्या पोटात जर तो आहार गेला असेल तरच तुम्ही तिच्यासाठी स्तनपान करण्यासाठी परफेक्ट आहात. ही पहिली गोष्ट. मग गरोदर माता असेल किंवा स्तनदा माता असेल. आता गरोदर मातेचं तुम्ही म्हणाल कसं काय? आता गरोदर मातेच्या याच्यामध्ये 9 महिन्यापर्यंत जे बाळ वाढतं ते वाढत असताना बाळाच्या सर्व सर्व जे विकास असतात, म्हणजे सर्व विकास नाही, जे ज्याचं पोषण व्हायचं असतं ते सगळं होत असतं. म्हणजे त्याला बाईच्या आपण म्हणतो ना नाळ, नाळच्या माध्यमातून बाळाला अन्न पुरवलं जातं आईच्या याच्यातनं. मग आई जर व्यवस्थित खात नसेल तर त्या बाळापर्यंत ते पोचेल का? नाही. आपलं जर आता समजा मी आहे 2 वर्षाची आणि मी एकदम मला आता मी नववीची म्हणजे 18 वर्षाची झाली आणि मला लक्षात आलं मी शाळेत जायला पाहिजे होतं, मी शिकायला पाहिजे होतं, मग तेव्हा ते शक्य आहे का? वाटतं का तुम्हाला? वेळ निघून गेली. तसं बाळाच्या बाबतीत पण आहे. जर तुम्ही बाळाच्या त्या योग्य वयामध्ये जर त्याचं लक्ष दिलं नाही तर त्या बाळाच्या सगळ्याच गोष्टी खुलतात. मग तुमची सुरुवात असते -9 तर 1 वर्ष, 2 वर्ष सॉरी, म्हणजे आम्ही त्याला बाळाचे पहिले 1000 दिवस म्हणतो. बाळाच्या पहिल्या 1000 दिवसामध्ये जर तुम्ही लक्ष केंद्रित केलं तर ते बाळ तुमचं सर्वांगीण विकासाने काय सांगावं, भविष्यामध्ये भावी पंतप्रधान बनू शकतो, डॉक्टर बनू शकतो, चांगला इंजिनियर बनू शकतो, वकील बनू शकतो. तुम्ही ठरवा ना, मनमध्ये ठरवा ना, आपण बनलो नाही पण आपलं बाळ काहीतरी बनायला पाहिजे हे आपण डोक्यात ठेवायला पाहिजे. मग याच्यासाठी अंगणवाडी केंद्रामध्ये म्हणजे जवळ वेळेस बालक 0 ते 6 वर्ष वयोगटाचा होतो तर त्याचा 85% मेंदूचा विकास, हे जे म्हणतो ना आपण ऐकू, मेंदूचा विकास 85% राहतो, किती 15%, म्हणजे 6 वर्ष असताना त्याचा 85% विकास जर अंगणवाडी केंद्रात होत असेल तर मग तुम्ही अंगणवाडी केंद्रात बालक असताना किती काळजी घ्यायला पाहिजे. नुसतं तुम्ही बाळाला जेवण दिलं म्हणून बाळाचा विकास होणार आहे का? नाही, तर तुम्हाला घरी त्याची ऍक्टिव्हिटी पण करायची आहे. आमच्या ताब्यात राहतं ते 4 तास 3 तास याच्यावर राहत नाही, पण त्याच्यातले उरलेले वेळ आता आपल्याला 24 तास असतात, म्हणजे 24 तास पैकी आपण धरून घ्या 12 तास आपले झोपण्याचे, पण 12 तासामधून 4 तास ते आमच्याकडे राहते, मग राहिले किती 8 घंटे. मग 8 घंट्यामध्ये तुम्ही तुमचं घराचं संसाराचं, आम्ही लेडीज मला माहिती आहे सगळ्यांना काम करतो, मग ते आवरून तुम्ही तुमच्या मुलाला 1 तास जरी दिला एक तास सोडून द्या, अर्धा तास जरी दिला, तुमचा मुलगा A1 राहणार. काही माता खरोखर खूप मेहनत घेतात. पप्पाचं बी काम आहे, पप्पाने पण मुलाला बॉल बॉल खेळायचे, या सगळ्या गोष्टीमध्ये भाग घ्यायचा आहे. त्याला बॉल बॉल खेळायचं असेल तुम्ही, आणि असं नाही आम्ही सांगत की तुम्हाला महाग आणा, विकतची वस्तू आणा, अजिबात गरज नाही. तुम्ही तुमच्या घरच्या अशा चिंध्या चांद्या असतील ना, आपल्या ते टेलरला भेटते ते का?
2 मिनिटाचा आनंद भेटतो की हा मला खाल्लं, मला छान वाटलं. पण त्याच्या मागे किती साऱ्या गोष्टी असतात ना, ह्या गोष्टीला आपण माहीत नसतं की काय करतो. बघा, आता सपोज मी जर एक्झाम्पल घेतलं समोसाचं, समोसा I think सगळ्यांना आवडत असेल किंवा वडापाव सगळ्यांना आवडत असेल. समोसा किंवा वडापाव त्याच्यामध्ये बनवण्यासाठी काय काय लागतं, सगळ्यांनी एकदा तरी घरी ट्राय करून बघितलं असेल की समोसा कसा बनतो. तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले लागते गोष्ट म्हणजे मैदा, दुसरी गोष्ट म्हणजे बटाटा, तेल, ह्या तीन मेन गोष्टी आहेत. आता बटाटा म्हटला, बटाटा खाण्यासाठी चांगला असतो, पण जे लहान मुलं असतात त्यांना वजन वाढण्यासाठी तुम्ही बटाटा सजेस्ट करत असाल, पण तोच बटाटा जेव्हा आपण त्याला शिजवतो आणि अशा गोष्टीमध्ये टाकतो तर तोच आपल्या विरोधात हल्ला करायला लागतो. म्हणजे सपोज आपला एखादा चांगला मित्र आहे, तो आपल्याला मदत करतो, पण तोच मित्र जर आपण काहीतरी वेगळं केलं तर तो आपल्यावर हल्ला सुद्धा करू शकतो. तसंच बटाटा इथं काम करतो. दुसरी गोष्ट म्हणजे मैदा. आता मैदा तर सांगायची गरज नाही, सरकार एवढं खूपदा अवेअरनेस करते की मैद्यामुळे हे होतं, मैद्यामुळे ते होतं, पण आपण कसं असतो, आपण ना लॉंग टर्म विचार नाही करत, आपण शॉर्ट टर्म विचार करतो की म्हणजे हे खाल्लं तर मला आता छान वाटेल, पण आता जर मी हे खाल्लं तर आपल्याला पुढे भविष्यात कोलेस्ट्रॉल वाढेल, वजन वाढेल, हार्ट अटॅक, BP अशासारखे खूप सारे हे असतात. आता मम्मीने जसं सांगितलं, म्हणजे आपण एखादा व्यक्ती आता
तू आहे ना काय सांग ते.